इराण आणि इस्रायलमध्ये जे युद्ध सुरू आहे ते आपल्यापासून कोसो दूर सुरू असलं तरी त्याचे मोठे परिणाम थेट आपल्या भारतात पण दिसू लागलेत. कारण या युद्धाचा परिणाम आता सर्वात आधी तेलाच्या किमतीवर होणार आहे. त्यामुळं साहजिकच आपल्या खिशावर ताण येण्याची शक्यता आहे. पेट्रोल, डिझेल, सिलेंडर तर सोडाच, पण आता किचनमध्ये सुद्धा आपल्याला या युद्धाचा भडका दिसण्याची शक्यता आहे बरं का. कारण इराण आणि इस्रायल या दोन्ही देशात संघर्ष सुरू असतानाच अमेरिका सुद्धा त्यात उतरली आहे. या दोन्ही देशांमध्ये युद्ध भडकू नये यासाठी सर्व देश प्रयत्न करत आहेत. शांततेसाठी बोलणी सुरू असली तरी हल्ले आणि प्रतिहल्ले सुरूच आहेत. युद्धाचा परिणाम आता भारतात सुद्धा दिसू लागले आहेत. पेट्रोल, डिझेल आणि गॅस सिलेंडरच्या किमती वाढणार असल्याचा दावा केला जात असतानाच आता तेलाला सुद्धा उकळी फुटली आहे. कारण खाद्यतेलाच्या किमती ह्या वाढलेल्या आहेत आणि त्या अजून वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर ताण येणार हे नक्की. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. इराण इस्रायल युद्धात आता अमेरिकेने उडी घेतल्यानं संघर्षाची ही स्थिती किती काळ राहणार हे नक्की नाही. यामुळं कच्च्या तेलांचे भाव वाढले आहेत. त्यामुळं साहजिकच खाद्यतेलाच्या किमतीने मोठी उसळी घेतली आहे. घाऊक बाजारात जर आपण नजर टाकली तर तेलाचे दर किलो मागे 3 ते 4 रुपयांनी, तसंच तेलाचा 15 लिटरचा जो डबा असतो त्या एका डब्यामागे 50 ते 60 रुपयांनी भाव वाढले आहेत. युद्ध सुरू होण्यापूर्वी केंद्र सरकारनं आयात शुल्क 10% कमी केलं होतं. त्यामुळं खाद्यतेलाचे दर काही प्रमाणात कमी सुद्धा झाले होते. पण इराण इस्रायल युद्धामुळं खनिज तेलांच्या किमती एका बॅरल मागे साधारणपणे 6 डॉलरनी वाढल्या आहेत. त्यामुळं सरकी तेल, पाम तेल आणि सूर्यफूल तेल या तेलाच्या दरात वाढ झाली. जगभरातून अचानक मोठी मागणी वाढल्यानं घाऊक बाजारात किलो मागे 3 ते 4 रुपयांनी तेलामध्ये वाढ झाली आहे. सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्टर असोसिएशन ऑफ इंडियानं खाद्यतेलांच्या किमतीचा भडका उडण्याची शक्यता अगोदरच वर्तवली होती आणि त्यांनी अगोदरच सांगितलं होतं आणि आता त्यांची ही भीती खरी ठरली आहे. खाद्यतेलाचा पुरवठा करणारे जहाजं जी असतात ती जहाजं अनेक ठिकाणी अडकून पडलेत. त्यातच इराणच्या संसदेने होर्मुझचा समुद्र मार्ग बंद करण्याचा ठराव मंजूर केला आहे. त्यामुळं मागणी आणि पुरवठा म्हणजे काय, तर सप्लाय आणि डिमांड याचं जे गणित असतं ते जर जुळलं नाही तर अनेक वस्तूंच्या किमतीसुद्धा आता भडकण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तर काही तज्ज्ञांच्या मते रशिया, चीन आणि तुर्की यांच्या मध्यस्थीमुळे हे युद्ध थांबवू शकतं. जगाला कोणतंही युद्ध परवडणार नाही अशीच सर्व देशांची भूमिका आहे. त्यामुळं ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर स्वयंपाकघरातलं तेल आता उकळणार किंवा तेलाला उकळी फुटली असंच म्हणावं लागणार. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.